नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. गेल्या काल 15/5/2025पासून आमरण उपोषण करते महेश जेधे हे आम आदमी पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि असं असताना त्यांनी विविध प्रश्नांवर नीरा शिवतक्रार, पिंपरे खुर्द शिवरस्ता खुला करणे, नीरा शिवतक्रार ते गुळूंचे नकाशा रस्ता खुला करणे या बाबींवर, या विषयांवर त्यांनी आज कालपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. पोलीस प्रशासनानेही त्यांना विनंती केली किंवा रात्री सर्कलसुद्धा आले होते, पण अजूनही त्यांचा तोडगा निघाला नसल्यामुळं आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आज आपण त्यांची मनोगत घेत आहोत.
नमस्ते, नीरा शिवतक्रार गावातून महेश जेधे बोलत आहे, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा युवा अध्यक्ष. आजपर्यंत शिवरस्ता आणि नकाशेप्रमाणे रस्ता शेतकऱ्यांना नसल्यामुळे खूप त्यांचं नुकसान होत आहे. तर हा शिवरस्ता खुला व्हावा आणि नकाशा रस्ताप्रमाणे रस्ता खुला व्हावा ही शेतकऱ्यांची मागणीनुसार मी कालपासून आमरण उपोषण करत आहे. तर शेतकऱ्यांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. तर आमरण उपोषण पाहून याच्यापूर्वी 7 फेब्रुवारी 2025ला ग्रामपंचायत ठराव घेऊन माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतरनं मंडल अधिकारी यांना 5 मे 2025ला पत्र दिलं, त्याची प्रत माहिती बापूंना दिली. त्याच्यावर बापूंनी त्वरित आदेश तहसीलदार साहेबांना 6 मे रोजी जावक क्रमांक 700 नुसार पत्र दिलं. त्याला अनुसरून आत्ताच जस्ट बापूंशी बोलणं झालं. बापूंनी सांगितलं की तहसीलदारांशी बोलणं आलं आहे, बापू मुंबईला चाललेत. 18 तारखेपासून तहसीलदार कर्मचारी पोलीस बंदोबस्तासहित रस्त्याचं काम चालू करत आहे असं बापूंनी आश्वासन दिलेलं आहे. तर तसं तहसीलदार आम्हाला लेखी पत्र देतील, त्याच्यानंतरनं मग आम्ही उपोषण मागे घेणार आहे. हे उपोषण मी बसलो शेतकऱ्यांच्यासाठी, याची दखल प्रथम दखल मराठी रोखठोक न्यूज चॅनल श्री माननीय श्री सुभाष दादा जेधे यांनी दखल घेतल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली 2 दिवस महेशांना अर्जुनराव जेधे आमरण उपोषण करतायत.
त्यांचा मुख्य विषय असा आहे की गावाच्या आजूबाजूला जे शिवरस्ते असतात आणि ते शिवरस्ते नसल्या कारणास्तव शेतकऱ्यांची जी गळचेपी होती, ऊस असेल किंवा तिथून रहदारीचे रस्ते असतील, ते आजही बंद आहेत आणि ते खुले करण्यात यावे यासाठी त्यांनी वारंवार नीरा ग्रामपंचायत किंवा आमदार साहेब असतील यांच्याशी पाठपुरावा करून देखील त्यांना अद्याप रस्ते खुले करण्याचे आज ते आश्वासन आलेलं आहे असं दिसतं या आमदार साहेबांकडून आणि ते उपोषण करत आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी सामाजिक कार्यकर्ता सचिन मोरे सदैव त्यांच्या पाठीशी आहे. खरंच आम्हाला आज नीरा शिवतक्रार गावाचा अभिमान वाटतो की एकीकडं ह्या गावाला आदर्श नीरा शिवतक्रार गावचे सरपंच म्हणून पुरस्कार दिला जातो, परंतु आज 2 वर्ष पाहतोय आम्ही की या गावात रस्त्यासाठी असतील किंवा झोपडपट्टीसाठी असतील किंवा नगर परिषद व्हावी, लोकांचं हित व्हावं यासाठी वारंवार लोक उपोषणं करत आहेत, परंतु नीरा ग्रामपंचायत थोडीशी त्याकडे दखल देत नाही. ह्याचीही सरपंचांनी, उपसरपंचांनी आणि त्यांच्या बॉडींनी लक्ष घालून ह्या सगळ्या गोष्टीत लोकांच्या नक्की अडचणी काय आहेत. गेल्या काळात गेली 4 वर्ष झाला हा शिवरस्ते खुले करण्याचा घाट सुरेंद्र जेधे यांनी घातलेला होता, परंतु नुसताच ठराव झाला, त्याच्यावर त्याची कोणीही दखल घेतलेली नाही. परंतु आज महेशराव त्याच विषयासाठी पुन्हा उपोषणाला बसला आहेत, तर ही गोष्ट चांगली नाही आहे गावासाठी. गावाचं हित पाहायचं असेल आणि खरंच गावाचं तुम्हाला कल्याण करायचं असेल तर तुम्ही नगर परिषद ही केली पाहिजे. आणि जर तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती लढवायच्या स्वतःच्या हितासाठी लढवायच्या असतील तर तुम्ही जाणून बुजून ग्रामसभेचा ठराव घेत नाही काय, अशी शंका आमच्या मनात आज निर्माण होत आहे. असंच तुम्हाला आदर्श सरपंच पुरस्कार पुढेही मिळो हीच आमची अपेक्षा राहील, परंतु लोकांचे प्रश्न सोडवा, कारण एखादा आपल्याला अवॉर्ड मिळतो गावाला त्यावेळेस त्याला निकष लावल्या जातात, मग ते कुठल्या निकषाच्या आधारे आपल्याला हा अवॉर्ड मिळतो, कारण इकडं तर लोकांचे बरेच प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत, काही सुटले असतील हे मी मान्य करतो, परंतु काही अजूनही प्रलंबित प्रश्न आहेत, रस्ते अडवले जातात, रस्ते सोडले जात नाहीत. तर ह्या गोष्टींकडं नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीने त्यांच्या सगळं बॉडींनी ह्यात लक्ष घालून त्वरित लोकांचे मार्ग सोडावा, कारण लोकांनी तुम्हाला निवडून दिले की लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, इथं उपोषण करण्यासाठी नाही, तर त्वरित तुम्ही ह्या विषयाकडे लक्ष घालावे आणि लोकांना न्याय देण्याचं काम करावं, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज नीरा या ठिकाणी दिनांक 15 तारखेपासून, 15 मेपासून महेश अण्णा जेधे यांनी नीरा पिंपरे गुळुंचे शिवरस्ता खुला होण्याबाबत आमरण उपोषण चालू केलेलं आहे. त्या संदर्भात कालच पुरंदरचे लोकप्रतिनिधी, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार आदरणीय विजयबापू शिवतारे साहेब यांनी आम सभा त्या ठिकाणी आयोजित केली होती आचार्य अत्रे भवनला. त्या ठिकाणी संपूर्ण प्रशासन त्या ठिकाणी होतं. त्यावेळेस त्या आमसभेमध्ये मी हा विषय त्या ठिकाणी मांडला, तर त्या ठिकाणी आदरणीय बापूंनी वेळीच त्याची दखल घेऊन लागलीच महसूल खात्याला आदरणीय तहसीलदार साहेबांना त्या पद्धतीचे आदेश दिलेले आहेत की त्या शिवेच्या रोडच्या संदर्भामध्ये त्यांनी असं सांगितलं की संपूर्ण शेतकऱ्यांची आणि त्या शिवेच्या लगत असणाऱ्या खातेदारांची चौकशी करून त्या ठिकाणी संदर्भ देऊन सर्व सर्वे करून सॅटेलाईट मोजणी करून त्या बांध फायनल करून त्या ठिकाणी तो रोड झाला पाहिजे. कारण गेले 35 ते 40 वर्षे हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित आहे. कित्येक अडचणींना सामोरे जावं लागते शेतकऱ्यांना. आणि नीरा गावामध्ये आणि आत्ताच्या युतीच्या सरकारने निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक पानंद रस्ते आणि शिवरस्ते हे खुले व्हावेत. त्या धर्तीवरच त्या ठिकाणी सरकार देखील आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या बाजूने त्या ठिकाणी काम करत आहे. हे काम करत असताना महेश अण्णा जेधे गेले वर्ष दीड वर्ष पाठपुरावा करत होते आणि त्याला आता कुठंतरी यश येत आहे. आजच त्या ठिकाणी आदरणीय बापूंचे प्रतिनिधी या ठिकाणी येऊन महेश अण्णांच्या समोर त्याचा सगळा लेखाजोखा मांडतील आणि तो रोड मार्गी लावण्याचा शब्द आदरणीय बापूंनी आज महेश अण्णांना दिलेला आहे. तर या संदर्भात मी खात्री देतो की या ठिकाणी आदरणीय बापू जे बोलतात ते काम करतात आणि नक्कीच हा मार्ग आता मार्गी लागला जावा आहे. परंतु सर्व शेतकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी उपस्थित राहून आपण देखील प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे, ही एक जाणीव मनामध्ये ठेवा आणि अशाच सर्व अडीअडचणींना सामोरं जाण्यासाठी एकजूट महत्त्वाची आहे आणि त्याच पद्धतीने आपले लोकप्रतिनिधी देखील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.